प्रेमविवाहाला नकार दिल्याच्या रागातून चंद्रपूर जिल्ह्यात वाघाच्या शिकारीचं प्रकरण उघडकीस आणल्याचा प्रकार समोर आलाय. दरम्यान पुढे काय घडलं पाहण्याआधी एएम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. मूल तालुक्यातील उथळपेठ इथं ही घटना घडली आहे. या गावातील तरुणाचे तरुणीसोबत प्रेमसंबंध होते. मुलाच्या वडिलांना हे समजल्यानंतर त्यांनी मुलीच्या वडिलांकडे जाऊन रीतसर लग्नाची मागणी घातली, पण मुलीच्या वडिलांना लग्नाला नकार दिला. यानंतर रागाच्या भरात मुलाच्या वडिलांनी तरुणीच्या वडिलांनी केलेल्या शिकारीचा प्रकार उघड केला. मुलीच्या वडिलांनी प्रेमविवाहाला नकार तर दिलाच, पण मुलाविरोधात तक्रारही दिली. तरुण आपल्या मुलीला त्रास देत असल्याची तक्रार त्यांनी पोलिसात दिली. यामुळे मुलाच्या वडिलांनी सहा महिन्यापूर्वीच्या वाघाच्या शिकारीचं प्रकरण उकरून काढत मुलीच्या वडिलांना अडचणीत आणलं. आता वन विभागाने मुलीच्या वडिलांसह दोघांना अटक केली आहे. या प्रकरणी अधिक माहिती अशी की आरोपी सुरेश चिचघरे यांनी गावाजवळील शेतात मक्याचे पीक लावले होते आणि त्यांच्या संरक्षणासाठी ताराच्या कुंपणात करंट सोडला होता. मात्र या करंटचा धक्का लागून सहा महिन्यापूर्वी एका वाघाचा मृत्यू झाला. आरोपीने हे प्रकरण दाबण्यासाठी वाघाचा मृतदेह खड्डा खणून पुरला. मात्र मुलाच्या वडिलांनी हे बिंग फोडल्याने वन विभागाने आरोपी सुरेश चिचघरे आणि त्याचा साथीदार विक्रांत बुरांडे याला अटक केली आहे. सध्या वन विभाग या प्रकरणाचा तपास करत असून प्रेमविवाहाला दिलेला नकार थेट वाघाच्या शिकारीपर्यंत जाऊन पोहोचलाय.